Continuous present tense म्हणजे चालू वर्तमान काळ. या व्हिडिओत आपण चालू वर्तमान काळ याचे काही वाक्य इंग्रजीमध्ये बनवणार आहोत. Continuous present tense याला प्रोग्रेसिव्ह प्रेझेंट टेन्स असं सुद्धा म्हणतात. त्याचं स्ट्रक्चर या ठिकाणी दाखवलेलं आहे. Subject plus am oblique is oblique are plus क्रियापदास ING plus object. काही मराठी वाक्य आपण इंग्रजीमध्ये भाषांतरित करूयात. मी पाणी पित आहे. I am drinking water. मी घरी जात आहे. I am going to home. जेव्हा सब्जेक्ट I असतं तेव्हा त्याला सहाय्यकारी क्रियापद ॲम वापरलं जातं, नंतर क्रियापदास ING. तो शेतात काम करत आहे. He is working in farm. जेव्हा सब्जेक्ट he, she, it असेल तेव्हा सहाय्यकारी क्रियापद इज वापरलं जातं. तो कार चालवत आहे. He is driving car. चालू वर्तमान काळात जर सब्जेक्ट he, she, it असेल तर त्याच्यापुढे सहाय्यकारी क्रियापद इज वापरतात. ती पुस्तक वाचत आहे. She is reading book. या ठिकाणी कर्ता शी असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद इज, त्यानंतर क्रियापदास ING लावलेलं आहे. ती कविता लिहित आहे. She is writing poem. ती कविता लिहित आहे. She is writing poem. आम्ही खो खो खेळत आहोत. We are playing kho kho. आम्ही खो खो खेळत आहोत. We are playing kho kho. आम्ही पतंग बनवत आहोत. We are making kite. चालू वर्तमान काळात जर सब्जेक्ट we, you, दे असेल तर सहाय्यकारी क्रियापद आर वापरलं जातं. ते चित्रपट पाहत आहेत. They are watching movie. ते चित्रपट पाहत आहेत. They are watching movie. ते बोलत आहेत. They are speaking. ते बोलत आहेत. They are speaking. तू हसत आहेस. You are laughing. जर सब्जेक्ट you, we, दे असतील तर सहाय्यकारी क्रियापद आर वापरलं जातं चालू वर्तमान काळात. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण चालू वर्तमान काळाची काही मराठी वाक्य इंग्रजीमध्ये बनवली किंवा भाषांतरित केली. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.